नमस्कार. दूरदर्शन सह्याद्रीच्या आत्मनिर्भर भारत या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या बघताय की HMPV हा विषाणू सध्या सगळीकडे पसरतोय, त्याची सगळीकडे प्रकरणं दिसून येते, त्याच्यावरती चर्चा सुरू आहे. कोरोनानंतर प्रथमच अशा प्रकारचं एक सावट संपूर्ण जगावरती निर्माण झालं आहे किंवा भारतामध्ये सुद्धा त्याचे रुग्ण सापडू लागलेले आहेत. सुरुवात चीनमधून झालेली आहे, म्हणजे चीनमध्ये सुरुवातीला याचे रुग्ण आढळलेले आहेत. कोरोनानंतर एखाद्या विषाणूचा प्रसार हा सामान्य जनतेसाठी नेहमी चिंतेचा विषय ठरतो आणि त्या अनुषंगानं देशाचं आरोग्य खातंसुद्धा या संपूर्ण परिस्थितीवरती अगदी बारकाईने लक्ष ठेवून आहे. यंत्रणासुद्धा सतर्क आहेत. म्हणूनच हा विषाणू, त्यामुळे होणारे आजार, त्याबाबत आपण नेमकी कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, त्याचा प्रसार कसा रोखता येईल, त्याच्यावर कुठल्या प्रकारची उपाययोजना करता येईल, याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्याकडे स्टुडिओमध्ये जे जे वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधीक्षक प्राध्यापक डॉक्टर संजय सुरासे साहेब आज आपल्याकडे आलेले आहेत. सुरासे सर, या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर.
आताच आपण बघितलं की HMPV विषाणू हा विषय आता एकंदर ऐरणीवरती आलेला आहे. चीनमध्ये पहिले रुग्ण सापडले, भारतात सुद्धा रुग्ण सापडायला लागलेले आहेत. तर ह्या HMPV विषाणूबद्दल नेमकी काय तुम्ही माहिती द्याल अगदी सोप्या भाषेत, सर्वसामान्य लोकांना समजेल अशा पद्धतीने?
HMPV हा ह्युमन मेटान्युमो व्हायरस हा श्वसनासंबंधी असणारा संसर्ग आहे. ह्या विषाणूपासून फक्त श्वसनाशी संबंधित आजार प्रामुख्याने आढळून येतात.
बरं, ह्या विषाणूची लागण नेमकी कशी होते, म्हणजे शक्यता अधिक कोणामध्ये असते? विशेष करून लहान मुलांमध्ये मला वाटतं याची शक्यता जास्त आढळून येते.
ह्या विषाणूची लागण मुख्यतः 2 ते 3 वेगळ्या वेगळ्या एज ग्रुप्समध्ये दिसून येते. प्रामुख्याने लहान मुलांमध्ये, लहान बाळं, त्याच्यानंतर जे अप टू 14 इयर्स म्हणतो आपण त्याला पेडियाट्रिक एज ग्रुप म्हणतो, आणि काही सिनियर सिटीजन्समध्ये म्हणजे अबाव 60 ज्यांच्यात इम्युनिटी कमी आहे तशा इंडिव्हिज्युअल्समध्ये हा आजार प्रामुख्याने दिसून येतो.
अच्छा, मुख्यत्वे करून हा रोग साधारणपणे हा विषाणू, त्यामुळे होणारा रोग, आजार आपण ज्याला म्हणतो, हा संसर्गजन्य तर आहेच, पण तो मला वाटतं श्वसन संस्थेशी संबंधित असा रोग आहे.
श्वसन संस्थेशी संबंधित आहे सर.
श्वसन संस्थेमध्ये सुद्धा अपर रेस्पिरेटरी ट्रॅक मला वाटतं.
अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट म्हणजे जे आपण थ्रोट म्हणतो, थ्रोट, टॉन्सिल्स, फॅरिंग्स आणि नंतर फुफ्फुसं, ह्या सर्व गोष्टींचा संसर्ग याच्यात दिसून येतो.
हां. हं. हं.
म्हणजे प्रामुख्याने सुरुवातीला याची जी लक्षणं आहेत, आपल्याला खोकला येणं, त्याच्यानंतर घशात जळजळ होणं, जळजळ होणं म्हणजे थोडक्यात फॅरेंजायटिस किंवा टॉन्सिलायटिस हा प्रकार होतो.
हं, हं. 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 हं, हं.
आणि काही कालावधीनंतर जर आपण ट्रीटमेंट नाही घेतली तर श्वसनालाही त्रास होऊ शकतो.
याचबरोबर त्यात तापही दिसून येतो.
बरोबर. ही लक्षणं सगळ्यांना सारखी आहेत हे सगळ्या वयोगटांमध्ये?
नाही, सर्व वयोगटामध्ये काहींमध्ये काही अंशी सर्दी खोकला दिसतो, काहींमध्ये जो आहे ताप दिसतो आणि डायरेक्ट ब्रॉन्कायटिस आणि जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यात ब्रॉन्कायटिस आणि न्युमोनियापर्यंत पण दिसू शकतो.
मला विशेष करून लहान मुलांचा उल्लेख करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काही वेगळी विशिष्ट लक्षणं दिसतात?
लहान मुलांमध्ये अर्ली आणि लेट असे वेगळे वेगळे लक्षणं आहेत. अर्ली लक्षणं म्हणजे अर्लीमध्ये जे असतात प्रामुख्याने सर्दी, खोकला, फॅरेंजायटिस, टॉन्सिलायटिस आणि लेटमध्ये जर आपण त्याला निग्लेक्ट केलं, ह्या आजाराला जर आपण आपल्या फॅमिली डॉक्टरला नाही दाखवलं आणि योग्य प्रकारे ट्रीटमेंट नाही घेतली तर याच्यात ब्रॉन्कायटिसही होऊ शकतो, ब्रॉन्किओलायटिसही होऊ शकतो आणि कालांतराने न्युमोनिया होऊ शकतो.
कारण लहान मुलांच्या बाबतीमध्ये थोडंसं क्रिटिकल असतं, कारण त्यांना नेमकं काय होतं हे ते सांगू शकत नाहीत.
येस, अगदी अगदी अगदी.
एखादा जो प्रौढ इसम आहे, समजदार इसम आहे, तो सांगू शकतो की मला नेमकं काय होतंय, कुठे नेमकं काय होतंय, पण लहान मुलं सांगू शकत नाही.
हो हो, अगदी. लहान
त्याच्यामुळे त्याचं डायग्नोसिस करणं.
मुलांमध्ये जर ताप जर कंटिन्यू असेल, 8 ते 10 दिवस जर ताप असेल किंवा खोकला, त्याला खोकला जर कमी होत नसेल तर तशा वेळेस अशा आजाराची लक्षणं असू शकतात आणि आपण नजीकच्या आपल्या फॅमिली डॉक्टरकडं किंवा एक्सपर्टकडं जाऊन त्याचा ॲडवाईस घेतला पाहिजे.
बरोबर. आता आपण मगाशी म्हणालात की हा संसर्गजन्य रोग आहे, श्वसन विकारांशी संबंधित आहे किंवा श्वसन विकारच तो थोडक्यामध्ये आहे.
येस,
श्वसन विकाराचं संक्रमण होतं, अनेक इतर विषाणूंपासून सुद्धा होतं, म्हणजे इतर अनेक विषाणूंपासून अनेक इतर आजारांमध्ये हा संसर्ग दिसून येतो.
हो.
तर इतर संक्रमणं श्वसन विकाराची आणि विशेष करून हे HMPVमुळे होणारं संक्रमण, याच्यामध्ये काही वेगळा फरक आहे का?
थोडक्यात थोडं बहुत सिमिलरिटी दोन्ही श्वसनासंबंधीचे जे आजार आहेत ते ह्या आजारामध्ये पण सिमिलर त्याच्या टाईपचे लक्षणं दिसून येतात. म्हणजे थोडक्यात रेस्पिरेटरी सिन्सिटियल व्हायरस इन्फेक्शन म्हणतो, इन्फ्लुएन्झा व्हायरस इन्फेक्शन किंवा कोविड यांचे जे अर्ली सायन्स म्हणजे सुरुवातीचे जे लक्षणं आहेत ते सेम HMPVमध्ये पण दिसून येतात.
कोरोनाशी तुलना केली, कारण कोरोना आता नुकताच येऊन गेलेला आहे आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती लोकांमध्ये थोडीशी घबराट आहे.
तेवढी सिव्हिअरिटी नाही आहे. हा आजार 2001ला नेदरलँडच्या काही शास्त्रज्ञांनी शोधून काढला आहे, पण यापूर्वी गेल्या 60 वर्ष हा आजार दिसून आपल्या भारतातही दिसून येतो, बऱ्याचशा देशांमध्ये हा दिसून येतो. त्याच्यामुळे काही अंशी प्रत्येकाला याची इम्युनिटी डेव्हलप झालेली आहे.
बरोबर. विषाणूचा प्रसार नेमका कसा होतो हा?
विषाणूचा प्रसार ज्यावेळेस आपण खोकला केला किंवा कॉन्टॅक्ट स्प्रेड म्हणतो आपण, जर स्पर्शाने पण स्प्रेड होऊ शकतो किंवा आपण गर्दीच्या ठिकाणी जर एखादा रुग्ण असेल आणि त्यांनी जर खोकला केला किंवा शिंकला तर तशा ठिकाणी आपण जाणं अवॉइड केलं पाहिजे.
अच्छा, काही विशिष्ट काळामध्ये सक्रिय असतो का हा? हिवाळा म्हणा किंवा उन्हाळा म्हणा, अशा पद्धतीने?
हा जो व्हायरस आहे, प्राथमिक विषाणू जो आहे तो हिवाळ्यात आणि अर्ली म्हणजे उन्हाळ्याच्या सुरुवातीला प्रामुख्याने दिसून येतो आणि याचा जो ठराविक जो इन्फेक्टिव्हिटी कालावधी आहे तो 4 ते 6 दिवस. म्हणजे हा विषाणूची लागण झाल्यानंतर 4 ते 6 दिवसात आपण त्याची योग्य प्रकारे काळजी घेतली पाहिजे आणि तो स्प्रेड करू शकतो 4 ते 6 दिवसात.
अच्छा, विशिष्ट एखाद्या भौगोलिक परिस्थितीमध्ये किंवा एका म्हणतो ना एक वातावरण असतं, म्हणजे तुम्ही कार्यालयामध्ये आहात किंवा तुम्ही अमक्या अमक्या सार्वजनिक ठिकाणी जात आहात, तर तिकडे सुद्धा तो जास्त अधिक प्रमाणात सक्रिय असू शकतो.
हो, अधिक प्रमाणात
म्हणजे बंदिस्त ठिकाणी जास्त सक्रिय असतो, उघड्या वातावरणामध्ये सक्रिय असतो, असं काही आहे का?
नाही. तो जर रुग्ण बंदिस्त केबिनमधल्या ऑफिसमध्ये कार्यरत असेल किंवा पब्लिक प्लेसेसमध्ये तो फिरत असेल तर त्यांनी जर शिंकला किंवा त्यांनी खोकला केला असतं त्याच्या माध्यमातून जे विषाणू बाहेर पडतात ते आजूबाजूला जे असणारे त्यांना लागण होण्याची शक्यता. त्यामुळे अशी एक ज्या प्रकारे आपण कोविडमध्ये जे काळजी घेतली की मास्क, ज्या लोकांना याची लागण आहे किंवा ज्या मुलांना याची लागण आहे ते त्यांनी मास्क यूज केला पाहिजे, हात हँडवॉश व्यवस्थितपणे केला पाहिजे, सॅनिटायझर यूज करा.
म्हणजे मला असं एक विचारायचं होतं, तो सक्रिय असणं ह्या दृष्टिकोनातून की त्याचं जे जिवंत राहण्याचं प्रमाण आहे, म्हणजे विषाणू एकदा तो बाहेर पडला एखाद्याच्या शिंकेतून किंवा खोकल्यातून बाहेर पडल्यानंतर तो किती काळ जिवंत राहू शकतो किंवा कुठल्या वातावरणामध्ये अधिक जिवंत राहू शकतो, कुठल्या वातावरणामध्ये तो स्थिरस्थावर होऊ शकतो?
ठराविक कालावधीसाठी याचा एक्झॅक्टली पूर्णपणे आपल्याकडे काही माहिती डिटेल अप्राप्त आहे, पण ठराविक कालावधीसाठी हा ॲक्टिव्ह असतो आणि त्यांनी इन्फेक्शन होण्याचे शक्यता टाळता येते.
अजून आलेलं नाही आहे. आणखीन कुठल्या प्रकारची काळजी घ्यायला हवी, म्हणजे याचा प्रसार जास्तीत जास्त होऊ नये यासाठी?
पब्लिक या अशा आजाराचे जर लक्षणं दिसून आलेले एक जर रुग्ण आपल्या सभोवताली जर फिरत असतील तर त्यांना आपण त्या तशा ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे किंवा त्या व्यक्तीला आपण सांगितलं पाहिजे की बाबा तू मास्क घाल, किंवा आपण त्याच्या संपर्कात आलो आहे किंवा असे इन्फेक्टेड यांच्या संपर्कात आलो आहे तर आपण सॅनिटायझर किंवा योग्य प्रकारे साबणीने हात वगैरे धुतले पाहिजे, किंवा आपण शरीरावरचे हात म्हणजे शर्टवरती फिरवतो किंवा पॅन्टवरती फिरवतो किंवा चेहऱ्यावरती वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण आपला हात स्पर्श करतो, तशा प्रकारे ते विषाणू जे आपल्या बॉडीवरती पण स्प्रेड झालेले त्याची लागण होऊ शकते.
धुणं.
तर तशा परिस्थितीत आपण ते टाळलं पाहिजे.
बऱ्याच वेळेला असं होतं की आपण, तुम्ही म्हणालात तसं, की एखाद्या ठिकाणी आपण फिरतो, एखाद्या ठिकाणी आपण बसतो, आपल्याला नक्की माहीत नसतं की ती संसर्गजन्य जागा आहे का, म्हणजे अमक्या अमक्या खुर्चीवर बसलेलो आहोत किंवा अमक्या अमक्या आपण टेबलवरती हात ठेवतोय किंवा काही गोष्टी आपण हाताळतोय, त्याच्यावरती तो विषाणू येऊन बसलाय की नाही याची आपल्याला जाणीव नसते.
नक्की माहीत. हो, येस,
त्यामुळे जो रिसिव्हर आहे त्याने सुद्धा आणि जो पसरवणारा आहे त्याने सुद्धा, म्हणजे झाला तो झालेला आहे त्याने सुद्धा मला वाटतं ती काळजी घेणं गरजेचं आहे.
दोघांनी सिमिलर काळजी घेतली पाहिजे.
म्हणजे बरोबर, म्हणजे मी शिंकलो आणि मी खोकलो म्हणजे माझं संपलं सगळं आणि मला काय आता होणार नाही आहे किंवा मला झालेलंच आहे तर काय आता होणार आहे वगैरे, म्हणजे हा प्रकार नाही आहे.
येस, बिलकुल.
दोघांनी सुद्धा त्याची काळजी घ्यायला पाहिजे, बरोबर ना?
घेतली पाहिजे.
तर ह्या विषाणूचा एकंदर प्रसार रोखण्यासाठी आणखीन काय काय आपण करायला हवं?
या विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी इंडिव्हिज्युअल आपण जबाबदारी म्हणजे आपण मास्क, काही पब्लिक प्लेसेसमध्ये जर आपण जाणार आहात तर मास्क घातला पाहिजे किंवा एखादा खोकला वगैरे असेल तर आपण ते दुसऱ्याला स्प्रेड होऊ नये म्हणून मास्क नसेल तर रुमाल घेऊन त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि आपल्याला माहिती नाही, जसं आपण म्हटल्याप्रमाणे की आपण जिथं बसलो आहे तिथं आपल्याला माहिती नसतं की नक्की इन्फेक्टेड पर्सन इथं बसलेला होता का. त्यामुळे आपण जशी कोविडच्या कालावधीत जशी काळजी घेत होतो की सॅनिटायझर किंवा हात योग्य वेळी धुतले पाहिजेत.
बरोबर.
येस.
सर, याच्यावर काही संशोधन झालेलं आहे या आजारावरती? कारण तो जुना जर आजार असेल.
2001मध्येच याच्यावरती नेदरलँडच्या संशोधकांनी संशोधन केलेलं आहे आणि याच्या वॅक्सिनबद्दलही आणखी आता संशोधन चालू आहे.
अच्छा, म्हणजे लसीकरणसुद्धा याचं केलं जाऊ शकतं.
करू शकतो.
आपण एक म्हणतो की कोरोना या आजारावरती उपाययोजना करताना बरीचशी अनभिज्ञता होती, म्हणजे वैद्यकीय जो समाज आहे त्यांनासुद्धा फारशी कल्पना नव्हती की नेमकं कुठल्या दिशेने उपचार करायला हवेत. तशी काही परिस्थिती या HMPV बद्दल आहे का?
नाही, HMPV हा साधारणपणे जो नॉर्मल रेस्पिरेटरी व्हायरल इन्फेक्शन आहे किंवा त्याप्रमाणेच आपण याला ट्रीट केलं पाहिजे. असं काही घाबरण्यासारखं नाही आहे की आपण हा काही अनयुज्युअल व्हायरस नाही की नवीनपणे आलेला, हा 2001मध्येच याला शोधलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांमध्ये याची इम्युनिटी नक्कीच डेव्हलप झालेली आहे.
काही वेगळ्या प्रकारची औषधं द्यावी लागतील अशी काही परिस्थिती आहे?
नाही, सुरुवातीला आपण जे कोणताही व्हायरल इन्फेक्शन म्हणतो, जे विषाणू आपल्या श्वसन नलिकेशी संबंधित आहे, त्याची लागण झाल्यावरती जी ट्रीटमेंट घेतो ती इथेही लागू आहे.
अच्छा, पण आता मग आपण म्हणतो की ही HMPV विषाणूची लागण झालेली असेल रुग्णाला झाली असेल तर त्या रुग्णाने इतर लोकांपासून कसं राहायला पाहिजे किंवा त्याने स्वतःची काळजी नेमकी कशी घ्यायला पाहिजे?
स्वतःची काळजी मी तेच सांगितल्याप्रमाणे की त्यांनी मास्क घातला पाहिजे किंवा लागण झालेली आहे, त्याला भरपूर खोकला असेल तर त्यांनी घरी आराम केला पाहिजे आणि वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे.
प्रथमोपचार आपण म्हणतो तसे स्वतःचे काय करता येतील?
येस. प्रथमोपचार म्हणजे की खोकला टाळण्यासाठी घरगुती जे इलाज आहेत, आता ते जे आपण कोविडमध्ये फॉलो केले की घशामध्ये खवखवणं, त्यावेळेस आपण गरम पाण्याने हे करायचो, शेक घ्यायचो किंवा स्टीम घ्यायचो, वाफ घेणं, तर हे घरगुती इलाज तर चालू ठेवायचे. पण ॲलोपॅथिक मेडिसिन्स जे आहेत ते आपण आपल्या फॅमिली फिजिशियन किंवा एखाद्या एक्सपर्ट डॉक्टरकडनं आपण नक्कीच ते घेऊन या आजारावरती आपण हे केलं पाहिजे, कंट्रोल केलं.
अच्छा, ही झाली उपचाराविषयीची माहिती, म्हणजे उपचार कसे करायचे किंवा काळजी कशी घ्यायची. पथ्य कुठली पाळता येतील खाण्यापिण्याच्या बाबतीतली विशेष करून?
खाण्यापिण्याच्या बाबतीत काही असं काही विशिष्ट काही याच्यात काळजी घेण्याची गरज नाही आहे. जे आपलं रुटीन सात्विक आहार म्हणतो आपण, जो सात्विक आहार आपण रेग्युलरली जो फॉलो करतो तो घेतला तरी काही हरकत नाही.
अच्छा.
असं काही रिस्ट्रिक्शन्स नाही कोणत्याही फूडबद्दल.
कोरोनाबद्दल अनेक प्रकारचे गैरसमज पसरले होते त्या काळामध्ये. या HMPV विषाणूबद्दल काही गैरसमज आहेत का?
नाही, असे काही गैरसमज अद्यापपर्यंत आढळून आलेले नाही.
म्हणजे कशामुळे होतो किंवा मग तो जीवघेणा ठरतो किंवा काही वगैरे असं?
नाही नाही नाही. कोणताही आजार आपण जर योग्य वेळी त्याला कंट्रोल केला नाही तर तो जीवघेणा होऊ शकतो.
अच्छा, नाही ते झालं, पण सुरुवातीला म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये हा प्रकार घडला होता आणि मगाशी मी म्हटलं तसं की डॉक्टर फ्रॅटर्निटीसुद्धा अनभिज्ञ होती, त्यामुळे सुरुवातीला अमक्या एका औषधाचा मारा केला गेला, नंतर रेमडेसिवीर इंजेक्शनचा मारा केला गेला वगैरे, अशा पद्धतीचं जे काय होतं त्या अनुषंगाने.
नाही, कोरोना जो होता, कोरोना हा आपण अशाच आपण निदर्शनास आला आणि तो अशाच त्या विषाणूबद्दल आपलं रिसर्च झालेलं आहे. तर हा जो विषाणू HMPV हा 2001लाच नेदरलँडच्या सायंटिस्ट यांनी शोधलेला आहे आणि त्याची काही अशी म्हणजे खूप घाबरण्यासारखे असं काही लक्षणं आहेत असे नाही. पण परत एकदा सांगू इच्छितो की आपण याच्यावरती योग्य ट्रीटमेंट घेतली नाही तर मग कोणताही आजार, साधारण जो दुसऱ्या याचा आजार आहे त्या पद्धतीने हा प्रोग्रेस करू शकतो.
बरं, आता आपल्याकडे हे रुग्ण आढळायला लागलेले आहेत, साहजिकच सरकारी यंत्रणा सजग झालेली आहे, ती कार्यतत्पर झालेली आहे, तिने आपलं काम सुरू केलेलं आहे. तर आता सद्य स्थितीमध्ये नेमकी कुठली उपाययोजना सरकार म्हणा किंवा वैद्यकीय यंत्रणा करते?
वैद्यकीय यंत्रणा जसं आपण 2020मध्ये ज्या पद्धतीने कोविडला अलर्ट झालो होतो त्यावेळेस जी सिस्टीम होती त्याच्या नक्की खूप पुढे गेलेलो आहे आपण यंत्रणेच्या माध्यमातून आणि सगळीकडे ॲक्टिवेट झालेले आहेत, सगळ्या यंत्रणा ॲक्टिवेट झालेल्या आहेत, टास्क फोर्स स्थापन झालेले आहे आणि सरकार खूपच या बाबतीत नक्कीच सिरियस आहे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स आरोग्य विभाग तसंच वैद्यकीय शिक्षण विभागालाही दिलेले आहेत.
पण एकंदर चित्र काय आहे, म्हणजे भविष्यामध्ये जसं कोरोनाने हाहाकार उडवला होता तसं काय या याच्यामध्ये होतं?
अजिबात नाही. ह्या आजाराचं मी सांगितलं की 2001ला हा निदर्शनास आला आहे आणि याच्यापूर्वीही गेले 50-60 वर्ष हा विषाणू आपल्या इथं दिसून येतो. त्यामुळे आपण गेला 50-60 वर्ष ह्या विषाणूला बघतो आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात कुठे अशी सिव्हेरिटी कुठे आढळून आलेली नाही.
आता जागतिक पातळीवर सुद्धा हे रुग्ण आढळत आहेत, ह्या विषाणूचा आढळून येतोय वगैरे, प्रसार पण होतोय. मगाशी मी तुम्हाला विचारलं की संशोधन याबद्दल काय सुरू आहे, तर जागतिक पातळीवर सुद्धा याची दखल नेमकी कशी घेतलेली आहे इतर देशांनी?
इतर देशामध्ये प्रत्येक देशामध्ये त्यांचं रिसर्च विंग असतं आणि ते प्रत्येक देश ह्या आजाराबद्दल खूप काही रिसर्च इन प्रोग्रेस आहे, तसे भारतातही प्रोग्रेसमध्ये आहेत.
अच्छा, भारताने नेमकं काय करायला हवं असं तुम्ही सुचवाल एक वैद्यकीय तज्ज्ञ म्हणून, डॉक्टर आहात तुम्ही?
नाही, आपल्या इथं ऑलरेडी खूप चांगले सायंटिस्ट आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहेत आणि याबाबत कोविडमध्ये जसं आपण बघितलं की ICMR नी ज्या पद्धतीने कार्य केलं ती यंत्रणा आपल्याला वेळोवेळी याबाबत मार्गदर्शन करत आहे आणि HMPVबद्दल पण त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
सामाजिकदृष्ट्या आणखीन काय सरकारने करायला हवं, म्हणजे एक पूर्वतयारी म्हणून आपण म्हणतो ना की prevention is always better than cure.
नाही, जसं कोविडमध्ये आपण बघितलं तशा पद्धतीची तयारी आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे की हा आजार काही नवीन नाही आहे, त्याच्यामुळे असं की काही एकदमच सडनली आपण काहीतरी वेगळं काही करायचं असं काही नाही सर.
आता ह्या विषाणूबाबत जनजागृती आपल्याला करायची आहे, कारण लोकांच्या मनामध्ये खूप घबराट आहे सध्या, तर तुम्ही काय कशा प्रकारे जनजागृती कराल?
ह्या विषाणूबद्दल प्रत्येक विभागाने त्यांच्या इन्स्ट्रक्शन्स पाठवलेले आहेत आणि विविध छोटे छोटे रुग्णालय असो किंवा छोटे छोटे सरकारी कार्यालय असो किंवा जिथं गर्दीचे ठिकाणे आहेत तिथं त्यांनी त्याबद्दल इन्स्ट्रक्शन्स ऑलरेडी देण्यास सुरुवात केलेली आहे आणि आणखी मीडियाच्या माध्यमातून किंवा रेडिओच्या माध्यमातून तर ते अशा प्रकारच्या गाईडलाईन्स वितरित केलेल्या आहेत आणि त्या पब्लिकपर्यंत पोहोचवण्याचं कार्य चालू आहे.
जनतेपर्यंत हे पोहोचवलं जाईल, पण शेवटी याची जी आपण म्हणतो ना त्याचं एक्झिक्युशन, अंमलबजावणी जनतेला करायची आहे, कारण जनतेमधूनच याबद्दलचे गैरसमज जास्त पसरवले जातात, उगाच विनाकारण घबराहट सगळीकडे पसरवली जाते, कारण सध्या समाज माध्यमं तत्पर असतात या बाबतीतली.
येस. नाही, मी एक आवाहन करू इच्छितो की सामान्य जनतेने आपल्या प्रत्येकाकडं आज मोबाईल उपलब्ध आहे आणि त्याच्यावरती गुगल नावाचं जे हे आहे, गुगलमध्ये आपण जर ह्या व्हायरसबद्दल सर्च केलं तर आपल्याला नक्कीच याबद्दल माहिती मिळेल, ऑथेंटिक माहिती. बरेचसे आपल्या भारतीय सायंटिस्ट यांनी केलेले जे रिसर्च आहेत, ICMRने केलेले किंवा वेळोवेळी जे शासन निर्गमित करतायत ते शासन आदेशही आपल्याला त्यावरती बघण्यात येतील. आणि आपण असे कोणत्याही छोटे छोटे व्हिडिओज ज्याला ऑथेंटिसिटी नाही ते बघून त्याच्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा आपण नजीकच्या सरकारी दवाखान्यात जा, तिथलच्या डॉक्टरांशी चर्चा करा आणि हे पण आपणास जर पटत नसेल तर आपण इंटरनेटच्या माध्यमातून त्या ऑथेंटिक साईटवरती व्हिजिट करून तुम्हाला नक्कीच ह्याबद्दल पूर्णपणे माहिती मिळेल.
आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलं होतं, म्हणजे कोरोना ची लस दिली गेली, कोरोनाचं लसीकरण केलं गेलं, किंवा एकंदर डॉक्टरांचं असं म्हणणं होतं, आजही आहे की कोरोनामुळे शरीराच्या इतर अवयवांवर सुद्धा परिणाम झाला, तर तशी काही शक्यता ह्या HMPVची आहे का?
नाही.
शक्यता म्हणा किंवा आहे का तसं काही?
नाही, नाही, सध्या तरी ते रेस्पिरेटरी सिस्टीमशी निगडीत असल्यामुळे इतर सिस्टीमवरती शक्यता नाही आहे.
म्हणजे तुमची जी प्रतिकार क्षमता आहे शरीराची ती काही कमी होईल या आजारामुळे किंवा काय वगैरे असं?
नाही, कोणताही जर आजार मोठ्या प्रमाणात जर झाला तर त्याची प्रतिकारशक्ती नॅचरली कमी होते आणि इतरही इन्फेक्शन त्याला ॲक्वायर्ड होऊ शकतात.
बरं, या संदर्भात सरकारने काही माहिती माहिती म्हणूया म्हणजे हेल्पलाईन नंबर वगैरे असा काही जारी केलेला आहे का?
सर, त्याबद्दल मी म्हणजे सरकारच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे आणि ह्याबद्दल मी भाष्य करणं ह्या प्लॅटफॉर्मवरती.
अच्छा, कारण लोकांना जर काही समजा याच्याबद्दलचे डाऊट्स असतील, शंका असतील, तुम्ही म्हणालात की याच्यावरती बघावं आपण असं.
नक्कीच गव्हर्नमेंट पोर्टलवरती उपलब्ध आहे, ICMRच्या साईट्सवरती पण उपलब्ध आहे ह्याबद्दल माहिती.
अगदी एक सांगा मला, म्हणजे जनतेला तुम्ही काय संदेश द्याल याच्यातून?
HMPV हा व्हायरस जो आहे तो जीवघेणा नाही आहे, याबद्दल आपण कोणती शंका म्हणजे की कुठेतरी हा भयानक प्रकारचा विषाणू आहे ही शंका पूर्णपणे आपल्या मनातून काढून टाका. आपण हा फार मोठा कोविड हा जो व्हायरस ह्या बरोबर फाईट केलेला आहे आणि हा जो HMPV virus आहे 2001ला डायग्नोसिस झालेला आहे. याच्याबद्दल भरपूर काही रिसर्च झालेले आहेत आणि याच्यात जे लक्षणं आहेत ते माइल्ड प्रकारचे आहेत, त्याच्यामुळे याच्यात काही घाबरण्याचा असं काही प्रकार नाही आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की कुठेही म्हणजे ह्या आजाराबद्दल बाऊ करू नका आणि ह्या आजारामध्ये भरपूर काही ट्रीटमेंट फॅसिलिटीज अवेलेबल आहेत.
एखाद्या आजारपणामुळे जेव्हा सगळीकडे भय पसरतं तेव्हा त्या आजाराचा संबंध असतोच, शारीरिक व्याधीची काळजी हा सुद्धा भाग असतो, पण त्याच्यामुळे जे इतर दुष्परिणाम होतात समाजव्यवस्थेवरती, तुमच्या सामाजिक व्यवस्थेवरती, म्हणजे उदाहरणार्थ आता हा विषाणू आलेला आहे, भविष्यामध्ये हा विषाणू काहीतरी अकराळ विकराळ रूप धारण करू शकतो, असं एखादा भय वाटायला लागलं की लोकं साठेबाजी करायला सुरुवात करतात. लोकं जाऊन बाजारामध्ये जाऊन काय काय सगळं भरणा करा की बाबा कोरोनाचा अनुभव आपल्या पाठीशी आहे, मग ते असं होतं तसं होतं, मग जर समजा लॉकडाऊन झालं तर त्याच्यासाठी मग आपल्याकडे अगोदर सगळं करून ठेवूया, मग याचा फायदा तुमचे जे पुरवठादार असतात ते सुद्धा घेतात. तर या दृष्टिकोनातून तुम्ही एक मार्गदर्शन कसं कराल आणि आवाहन कसं कराल?
नाही, मी सांगितल्याप्रमाणे कोविड हा खूप महाभयंकर आपण पॅन्डेमिक बघितला आहे आणि याची जी कोविडची जी सिव्हेरिटी होती आणि HMPVची जी सिव्हेरिटी, मी म्हणतो की त्या कम्पॅरिझननी 10% सिव्हिअर गणला जाईल. आणि एवढं काही यांनी काही काही असे काही आपण बघितलं असेल की मृत्यूचे प्रमाण वगैरे ते सगळे आपण डेली स्टॅटिस्टिक्स चेक करतोय, तर याच्यात काही असे सिव्हिरिटी नाही आहे. त्याच्यामुळे असं कुठेही घाबरून जाऊ नका की आणि काही वेळोवेळी आपल्याला शासन त्यांच्या गाईडलाईन्स निर्गमित करत आहे. आत्तापर्यंत जेवढ्या पण गाईडलाईन्स आहेत त्याच्यात कुठेही असं घबराट असण्यासारखं काहीही मेन्शन केलेलं नाही. त्यामुळे ह्या आजाराला कुठेही घाबरू नका आणि आपल्या पूर्ण शक्तीने आपण ह्या आजारावरती पूर्णपणे मात करू शकू आणि आपल्याकडं शासनाने निर्गमित केलेल्या गाईडलाईन्सप्रमाणे सर्व काही औषधी आपल्याकडे उपलब्ध आहेत.
अगदी म्हणजे समाज बांधवांनी थोडक्यात ही गोष्ट अगदी लक्षात ठेवली पाहिजे की हा आजार जीवघेणा नाही, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही.
नाही.
अगदी एरवी तुम्हाला जसं सर्दी खोकला होतो तसाच तो होऊ शकतो.
येस,
सर्दी खोकला वेगवेगळ्या विषाणूंनी होतो, तसाच त्याच्यामधला हा एक विषाणू आहे. एरवी तो विषाणू कुठले असतात हे आपल्यालाही कळत नसतं, आपण औषधं घेतो आणि बरे होतो.
बिलकुल.
तर ही गोष्ट लक्षात ठेवावी आणि घाबरून जाऊ नये.
या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
Thank you.
याबरोबरच हा विशेष चर्चात्मक कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटूयात नव्या मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
साजरी करू मकर संक्रांत, संकटांवर करून मात, हास्याचे हलवे फुटून तिळगुळांची करूया खैरात.
का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी.